गरम उत्तप्पा, गरम गरम चटणी, थंडी चटणी, गरम उत्तप्पा.
काकूंनी बघा आमच्या मस्त गरमागरम उत्तप्पे आणि हिरवीगार मस्त खोबऱ्याची चटणी आणलेली आहे. वा, मस्तच दिसत आहेत ग. दुर्वा साफ करतायत.
कचरा लादीचा कॉन्ट्रॅक्ट सोडलाय का तुम्ही जवानो?
एवढ्या कमी ह्याच्यात तुम्ही रिटायरमेंट घेतली.
आम्ही देऊ शकत नाही तुम्हाला वन डेला एवढ्या लवकर रिटायरमेंट.
तर दुर्वा साफ करतायत. तर आज तिसऱ्या दिवशी आपल्याकडे बनतंय वरण, वाटाण्याची भाजी, कारल्याची भाजी आणि प्रसादामध्ये आहेत गुलाबजाम. तर ते गुलाबजाम रेडी आहेत. तर आरतीची वेळ झाली आहे. तर आज तिसऱ्या दिवशी बाप्पासाठी प्रसाद बनलेला आहे गुलाबजाम. तर मस्त मस्त असे गुलाबजामचा प्रसाद आज आहे. आरती झालेली आहे करून आणि आता बाप्पाचा प्रसाद आपला निहू वाटणार आहे. दोघं पण आलेत वाटायला. आणि आज इथे आज बनते आमच्याकडे वाटाण्याची भाजी आहे.
आपल्याला सुट्टीला खूप प्रॉब्लेम करतील लोक. तुम्ही त्यांना सांगून असं परत नका करू. परत ते तुम्ही तरी बोललात ना तरी ते हे करत, म्हणजे प्रॅक्टिकल पण आहे.
आज इथे आमच्याकडे बनते कारले याची वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी. मस्त गावच्या स्टाईलची.
मस्त वाटाणा बटाट भाजी आहे. इथे कारलं मस्त तळून घेतलेलं आहे मसाला लावून आणि काय वरण.
मुलांसाठी पॉपिन्स.
इथे ताईचं कोशिंबीर करायचं काम चालू आहे. इथे मिरच्या फ्राय करणार आहोत आम्ही. बेसन ना, बेसनमधल्या काल केल्या होत्या तशाच. बाकी सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आम्ही आता जेवायला बसलो. किती वाजलेत रे?
वाजले दुपारचे या ठिकाणी.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसलो. दुपारचे ऑलमोस्ट 3 वाजायला आलेत. तर आज जेवणामध्ये बघा आमच्याकडे काय आहे. मस्त वाटाण्याची भाजी, कारलं, मिरची फ्राय, कोशिंबीर आणि वरण भात. असं मस्त जेवण आहे. तर या सगळ्यांनी जेवायला.